मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजे मथुर आणि त्याचे मालक आहेत राहुलभाई पाटील आहेत. दादा नमस्ते.
हा नमस्कार तुषार भाऊ, बोला ना.
काय काय चाललंय? बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे की मुलाखत मथुरची लवकर आम्हाला <laughs> द्या.
<laughs>
मी म्हणलं दादा आल्याशिवाय तर आपल्याला घेता येणार नाही. तर काय कसं नियोजन आहे? आज कुठं बाहेर आहे का काय?
आज माझ्या मित्राचं लग्न आहे इथे, तर आले फाट्याला लग्नाला आलो आहे.
बर बर बर. हां
हां, एकदम घरचे संबंध असल्यामुळे लग्नाला आलो आहे.
हां.
मग उद्या सकाळी निघणार आहे पहाटे 10 वाजता.
बर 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 बर.
मग इथून पुन्हा पुण्याला दगडूशेठ हलवाई इथं तिथे गणपतीला आरती करणार, आरती आहे, मग ते करून पुढे मैदानात येणार.
हां हां. काय दगडूशेठ चरणी काय प्रार्थना कराल?
प्रार्थना एकच करेल का मैदान सुखरूप होऊ द्या आणि जे आपले मैदानाचं अखंड महाराष्ट्राला अखंड देशभरात जी चर्चा आहे ते जेवढी आपले फॅन फॅमिली प्रत्येक नंदीची असते, प्रेक्षक असतात, कोणत्याही प्रकारची कोणाला इजा नाही होऊ, कारण की अनलिमिटेड पब्लिसिटी राहणार आहे या मैदानासाठी.
हां. हं, हं. दादा, तुमचा अभ्यास काय सांगतोय, रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल का?
हां, रेकॉर्ड ब्रेकच गर्दी होणार 100%, कारण की त्या परिसरामध्ये पहिला असा मैदान आहे आणि त्या मैदानासाठी प्रेक्षक खूप इच्छुक आहेत.
हं, हं. बरं बरं बरं. आता मथुरचं कसं नियोजन आहे? मथुर आलाय का इकडं?
हो, मथुर आजच पोचला आहे.
बर बर बर.
हां, मथुर, शुभम, गौरव, आमचा जय, सगळे पोरं, हां, सगळी टीम गेलेली आहे, पोचलेली आहे.
सगळी टीम आली. बर बर
बाकीची टीम उद्या सकाळी पोचेल.
बरं बरं. मथुरचं नियोजन कसं आहे?
मथुरचं नियोजन सर्व झालेलं आहे, पण आता जेवढे फॅन फॅमिली आपली कुटुंब आहे त्यांना आपण सरप्राईज देऊ.
आदत का दुसरा? हं. बर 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 बर
हां, या टायमाला थोडासा सिक्रेट ठेवलेला आहे, कारण की पैरेकरांना पण असं वाटलं नव्हतं, त्यांच्या तोंडातूनच ते बोलत होते का दादा आपला पैरा नक्की फिक्सच आहे ना, म्हणजे त्यांना विश्वास नव्हता बसत का आज मथुर त्यांच्या गळ्यामध्ये पळतोय, नवीन चेहरा आहे.
बर बर. हं. हं, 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 हं. बर बर बर.
हां,
आणि म्हणजे पहिली पळालेली नाही जोडी ती?
कधीच नाही पळाली, कारण की आता काय झालं आहे, आपलं नाईलाज झालेला आहे, आदात आणि दुसरा असा मैदान ठेवलेला आहे, ओपन तर नाही ठेवला.
कधीच नाही. एक हं, हं. हं, हं,
आपण एकतर आदातमध्ये पळणार नव्हतो, पण आता मैदान असं पडल्यामुळं आपल्याला आदात या दुसरा जसा पैरा भेटेल तसा त्याच्यामध्ये पळायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
मग याच्यामध्ये मोठा मैदान असल्यामुळे आणि प्रेक्षकांची प्रत्येक फॅन फॅमिलीची इच्छा असते मथुर पळावा, आणि जास्तीत जास्त मथुर मोठ्या मैदानामध्ये आदातमध्येच पळताना दिसत असतो.
हं. हं, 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 हं. बरोबर.
हां, आणि आदातला घेऊन तो वेगळाच पळतो.
आणि ओपनमध्ये सातत्यानं पळणारे जे नंदी आहेत, त्यांना थोडंसं ह्यावेळेस पहिरे करताना अडचणीचा विषय ठरलाय का पहिरे?
100%. ही तर खरी म्हणजे बघण्याच्या दृष्टिकोनात कोणता तरी एक गरीब गाडा मालक असेल आणि एक मोठा बैल पैरेकरी असेल.
हां, हां.
इथे सगळ्याच गाड्या अशा टॉपच्या राहणार नाही. इथे जेवढे शिस्तीच्या गाड्या राहणार, शिस्तीचे बैल असणार, नंदी असणार, त्यांमध्येच गाड्या बहुतेक राहतील, मला तरी असं वाटतं.
हं. हं, हं. गाड्यांची संख्याही खूप झाली अशी प्राथमिक माहिती भेटती. आणि बहुतेक म्हणजे रेकॉर्ड, हां, आणि रेकॉर्ड ब्रेक नोंद होईल असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
600 प्लस होतील. आता चंद्रहार पाटील आमचे घरचे <laughs> कुटुंबातलेच सदस्य आहेत, त्याच्यामुळे हा मैदानासाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो त्यांना.
हं, हं.
असेच मैदान अजून चंद्रहार पाटलांसारखे अजून या शेतकऱ्यासाठी असे मोठे मोठे मैदानं ठेवण्यासाठी अजून 4-5 <laughs> चंद्रहार पाटील तयार झाले पाहिजेत.
बरोबर आहे.
हीच <laughs> गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो, कारण की एक शेतकऱ्याला एक योगदान भेटेल आणि शेतकऱ्याला काहीतरी उत्सुकता भेटेल, बाबा चला.
हं, हं. बरं. त्याचबरोबर हं.
हां,
त्याचबरोबर दादा, त्यांनी मैदानाला नाव पण दिलंय श्रीनाथ केसरी. त्याच्यामध्ये श्री हा आपले खासदार साहेब त्यांचा आणि नाथ म्हणजे आपले शिंदे साहेब यांचा.
शिंदे साहेब.
हां, तर अतिशय सुंदर अशी संकल्पना त्यांनी केलेली आहे. श्रीकांत भाऊंचं नाव आहे, त्यानंतर साहेबांचं नाव आहे. तर काय सांगाल त्याच्याविषयी?
आनंदाची गोष्ट आहे, कारण की आज लहानापासून मोठा झालो.
हं.
शिंदे साहेबांचे जे कामं आहेत, त्यांच्या आज कामांच्या निमित्ताने जे भेटलेली पोचपावती आहे ना, ते पोचपावतीचा आदर्श घेऊन आज चंद्रहारदादा पाटील हा मैदान ठेवलेलं आहे त्यांनी दोन्ही आमच्या साहेबांच्या नावाने.
हं.
खूप आनंदाचा क्षण वाटतोय, आनंद वाटतोय. कारण आम्हाला एकच अपेक्षा आहे का आमची गाडी तिथे गुलाबात राहिली तरी आम्हाला आनंद आहे, 9वा नंबर झाला तरी पण आनंद आहे. कारण की तिथे ज्या राजकीय क्षेत्रामध्ये आमचे गुरुवर्य आहेत आणि ते तिथे येणार आहेत, त्या गोष्टीचा खूप आनंद आहे मला.
तरी पण आनंद. हं, हं. आणि मला वाटतं पुरंदरमध्ये एक मैदान झालं होतं, त्यावेळेस त्यांनी व्यासपीठावरती आपल्या लाडक्या मथुरचं नामोल्लेख केला होता आणि त्यांनाही खूप आवडतो. ते म्हणतात आमच्या राहुलभाईंचा मथुर कुठे आहे, नेहमी मैदानात कुठेही असली तरी. त्याविषयी काय सांगाल?
त्यांचा प्रेम आहे, त्यांच्याच आशीर्वादाने आज मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
हं.
मेन खासदार साहेब आहेत श्रीकांतजी शिंदे साहेब, त्यांच्या नेहमीच प्रत्येक गोष्टीच्या माझ्या पाठीशी प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा जेव्हा दुःखाचा वाटा येतो तेव्हा तेव्हा ते माझ्या प्रत्येक संकटात उभे राहिलेले आहेत.
हं, हं.
त्याच्यामुळे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असेल. आणि साहेब मथुरचं नाव घेत असतील तर ते मथुरनी केलेली कामगिरी आहे आणि त्या मथुरच्या आशीर्वादाने, माझ्या देवाच्या आशीर्वादाने आज ते माझा अखंड महाराष्ट्रभर जगभर नाव घेत असतात. त्याच्यामुळे मला खूप गर्व आणि आनंद वाटतो.
बक्षिसांची पाहिल्यानंतरनं मोठं म्हणजे बक्षीस आहे ह्यावेळेस, तर काय वाटतं ही सगळी बक्षिसं पाहिल्यानंतरनं त्याची मानकरी कोण व्हावेत?
गोरगरीब बैलगाडा मालक झाला पाहिजे. जास्तीत जास्त माझी इच्छा आहे का खरोखर ज्याला आवश्यकता आहे, ज्याला गरज आहे, असा शेतकरी वर्गातला एखादा, आता जसा आपला चटणी भाकरीचा राजा, अशाच शेतकऱ्याच्या घरी फॉर्च्युनर जावं.
हं.
मी शुभमला बोलवतो, शुभम आपल्या फॉर्च्युनर काय घ्यायला पाहिजे का नाही मैदानामध्ये?
हं. हं.
शुभम मला एकच बोलला, दादा आपल्याला फॉर्च्युनर नको, आपल्याकडे 2 फॉर्च्युनर आहेत, पण आपल्याला पुसेगावचा मैदान पाहिजे दादा.
बरोबर आहे.
हां, आपल्याला या मैदानात गुलाल भेटला तरी आपण खुश आहे.
हं. आजच यात्रेची बैठक पार पडली. बैलगाडी विभाग जो आहे त्यांचा, म्हणजे जे नियोजन करतात त्याची बैठक पार पडली पुसेगावला. तर काय असेल पुसेगावचं नियोजन, काय मथुरचं कोणाबरोबर दिसेल पळताना?
सगळ्यांची फेवरेट जोडी असणार आहे आणि दोन्ही नंदी चांगल्या रीतीने, म्हणजे आम्ही पण त्यांच्याकडे आट टाकली होती, आम्हाला कधीच नको नंदी तुमचा, फक्त एकदा पाहिजे पुसेगावला.
हं. बर.
ते त्यांनी होकार दिलेला आहे मोठ्या मैदानामध्ये, त्या गोष्टीचा जास्ती आनंद आहे.
आणि दोघं पण एकाच भागातले आहेत का?
का एकाच भागातले आहेत, एकाच दावणीचे आहेत, आजूबाजूचेच आहेत, एकामेकाच्या सहवासातलेच आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीची अडचण नाही येणार.
बर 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 बर.
पण प्रयत्न करू आम्ही, ट्राय करू देवाला का एक नंबर होऊ द्या. आणि कोणीतरी आयुष्यामध्ये असतो असा एक व्यक्ती, तो नेहमीच ट्राय करत असतो माझ्यासाठी आणि त्यांनीसुद्धा ट्राय केलेलं आहे.
हं.
बघूया आता पुढचं.
बघूया बघूया. आणि त्याचबरोबर वडकीचं एक मैदान येतंय, हिंदकेसरी मैदान, काय सांगाल त्याच्याविषयी? पिंटू भाऊंनी पण.
वडकीचा आता तो पिंटू भाऊ माझ्या घरातला सदस्य आणि माझा भाऊ आहे.
बर.
पिंटू भाऊला बोललो, आता पिंटू भाऊची ना आमचीच गाडी लागली होती ना सेमीला, म्हणजे दोन्ही घरचीच गाडी लागली होती.
हं, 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 हं.
आता पिंटू भाऊला बोललो, भाऊ आता काय आहे, पुण्याला आल्यामुळे ते काय मथुर काय <laughs> मथुरला जीत नाही, कारण की तुम्हाला एक पाऊल मागे नाही, कारण की घरच्या मैदानावर घरचेच व्यक्तीला थोडासा दोन पाऊल मागे जावं लागतं ना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याचप्रमाणे दोन्ही भाऊ भावात तेव्हा सेमी झाली होती आणि तिथे एक नंबर केला होता वडकीला.
विशेष म्हणजे तुम्ही फॅन्स फॉलोअर्सला काय सांगाल जे मैदानावरती उपस्थित राहणार आहेत, कारण असंख्य गर्दी होणार आहे तीन फेऱ्याचे मैदानाचं जे.
मला तर एकच त्यांना सांगायचं आहे, संदेश द्यायचा आहे का तुम्ही आपल्यामुळे कोणाला त्रास झाला नाही पाहिजे आणि तुम्हाला स्वतःला इजा नाही झाली पाहिजे कोणत्याही प्रकारची, कारण की आपल्या या शेतकऱ्याच्या खेळाला कुठे कालबोट नाही लागला पाहिजे.
बर बर. हं,
आणि त्या चंद्रहार पाटलांनी एवढा मोठा मैदान घेतलेला आहे, त्या मैदानाला कुठे कालबोट नाही लागला पाहिजे, कारण की आता कुठे या शेतकऱ्याच्या खेळाला कुठेतरी प्रेरणा चांगली भेटलेली आहे, योगदान भेटलेलं आहे, मग त्या योगदानाचा लाभ चांगला झाला पाहिजे.
हं.
मग प्रत्येक लोकांची ट्युनिंग वेगवेगळी असते. एकतर चांगल्या गोष्टीला खूप लोकांचा विरोध असतो. मग आपण जनतेने सगळे जे प्रेक्षक आहेत, प्रेक्षकांनी शिस्तबद्ध असं मैदान स्वतःनी होऊन दिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक नंदीला व्यवस्थित पळायला भेटला पाहिजे.
बरोबर.
नाहीतर कडेनी जो लागणार त्याला पळायलाच नाही भेटणार असं नको व्हायला. कारण की आमच्यासोबत एकदा झालेलं आहे MM नानाच्या मैदानाला.
हं, हं.
हां, कारण की ती फाटीच नव्हती, ज्या फाटीने पळायचं आहे 200 फूट पळाला, मथुर आणि सुंदर होता, खूप जणांना उडवले गेले त्या मैदानामध्ये.
हं, हं. म्हणजे प्रेक्षकांमुळे झालं.
मग कोणाला इजा, हां, प्रेक्षकांमुळे झालं, त्यांना असा त्रास त्यांना नाही झाला पाहिजे. ठीक आहे, आमचा नंबर गेला गेला, काय होला ते होला, आम्हाला त्रास नाही त्या गोष्टीचा.
हं.
पण तुम्हाला ज्या गोष्टी इजा होतात, तुमच्या पण घरी तुमची कोणतरी वाट बघत असतो. मग या सर्व गोष्टी तुम्ही टाळा आणि शिस्तरित्या आपण या मैदानाला स्वतःहून आपण प्रत्येक नंदीला व्यवस्थित पळून वगैरे या सगळ्या गोष्टी दिल्या पाहिजेत. थोडी गर्दीचा भाग असतो, पण त्याच्यामध्ये स्वतःला सुद्धा सावरायचा प्रयत्न करा.
बरं. मित्रांनो, दादांनी वेळ दिला, फोनवरतीच मुलाखत दिली. दादा उद्या उशिरा येतील मैदान परिसरामध्ये, त्यामुळे दादांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. मैदान रिपोर्टरच्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केलेली आहे आणि खास करून जे मथुरचे लाखो करोडो फॅन्स आहेत त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे. आणि मथुर आपल्याला दिनांक 9 नोव्हेंबर रोजी संपन्न होत असलेल्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये दिसणार आहे. दादा पण येणार आहेत. दादा, खूप खूप धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद भाऊ. एक गोष्ट सांगायची राहिली, <laughs> माझ्या अंगठ्याचं ऑपरेशन झालं आहे, जेवढे माझे चाहते आहेत थोडासा सांभाळून घ्या या टायमाला.
हां हां, बोला बोल. बरं, कुठ? बरं बरं बरं.
प्रत्येक वेळेस तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिलो, फक्त तेवढी एक काळजी घ्या, कारण की ते स्क्रू वगैरे टाकलेले आहेत, तर त्रास होतो नंतर.
बरं. अरे अरे, बरं, काय झालं होतं दादा?
असं आहे. काय नाही, थोडंसं झाला होता प्रॉब्लेम एक छोटासा.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आता व्यवस्थित आहे ना? तब्येत ठीक आहे ना?
एकदम ठीक आहे भाऊ. हां, शुभेच्छा पुन्हा एकदा मैदानासाठी, आणि तुम्ही बाईट घेतल्यामुळे तुमचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो.
बरं, चालतंय चालतंय. ओके ओके, चालतंय. धन्यवाद दादा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.